ठाण्यात प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जागेत विस्तारित रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाची विस्तारित इमारत बांधण्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे. या परिसराची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी आज केली. या पाहणीत हरकती घेण्यापूर्वीच शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली असल्याचं उघडकीस आलं. ही वृक्षतोड करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांसह डोळेझाक करणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी मनोज प्रधान यांनी यावेळी केली. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील १६१४ वृक्षांपैकी ७२४ वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाने ठाणे महापालिकेकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. या प्रस्तावात ३०३ वृक्ष थेट तोडण्याची तर उर्वरित ४२१ वृक्षांचे पुनर्रोपण करण्याची नोंद आहे. पुनर्रोपणाचे ठिकाण, देखभाल आणि जगण्याचे प्रमाण याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाही. या वृक्षांमध्ये फणस, कैलासपती, अशोक, आंबा, बदाम, शेवगा, नारळ, ताड, साग, भोकर, कांचन, अनंता, बेहरीमाड, कडुलिंब, चाफा, उंबर यासारख्या विविध वृक्षांचा समावेश आहे. या संदर्भात मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, मकसूद खान, राजेश साटम, दीपक क्षत्रिय आदी कार्यकर्त्यांनी प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील पाहणी केली. तसेच या पाहणीनंतर अधीक्षक नेताजी मुळीक यांची भेट घेऊन निवेदन दिले. या पाहणीमध्ये अनेक ठिकाणी आधीच वृक्षतोड झाल्याचे निदर्शनास आले. अतिशय जुनी झाडेही तोडण्यात आली असल्याचे यावेळेस दिसून आले. या संदर्भात मनोज प्रधान म्हणाले की देशातील सर्वात मोठे मनोरुग्णालय या ठिकाणी उभे राहणार आहे किंवा रेल्वेचे विस्तारीकरण होणार आहे, याचे आम्हाला कौतुकच आहे. किंबहुना विकासाचे आम्ही स्वागतच करीत आहोत. पण शहरात उरलेली शेवटची वनराई नष्ट करण्यात येत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याबाबत विचारणा केल्यानंतर ठाणे महापालिकेचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. 24 नोव्हेंबरला वृक्षतोड करण्याबाबत हरकती मागवल्या जात आहेत आणि त्याआधीच झाडे तोडली जात आहेत. झाडांच्या फांद्या तोडायच्या असतील तरी परवानगी घ्यावी लागते. इथे परवानगीच्या आधीच कत्तल करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायाधीश ओक यांनी झाडे तोडणे हे खुनासारखेच आहे असे म्हटले होते. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय असताना जर वृक्षतोड होत असेल तर संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत. या संदर्भात आपण पोलीस ठाण्यात पत्र देणार आहोत, असेही प्रधान म्हणाले. हा परिसर म्हणजे ठाण्याचे फुफ्फुस. सबंध ठाणे उजाड झालेले असताना फक्त याच परिसरात हिरवळ आहे. आज ठाण्याचा प्रदूषण मानांक दर 160च्या घरात आहे. त्यामुळे ठाण्याला ऑक्सिजन पुरवणारा हा परिसर म्हणजे शहराचे फुफ्फुस असताना ते उजाड केले तर किती धोक्याचे होईल याचा विचार करून ठाणेकर नागरिकांनीच रस्त्यावर उतरावे.
ठाणेकर पर्यावरण प्रेमींच्या नेतृत्वात आम्ही झाडे वाचवण्यासाठी रस्त्यावर येऊ, असेही मनोज प्रधान म्हणाले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily 2.0 हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.